Letter L लिहायचं म्हणजे काय? एक सरळ रेष. पण खरी कला आहे ती रेष योग्य उंचीने, योग्य कोनात आणि नीट लिहिणं. Step वन, टॉप लाईनपासून सुरू करा. Step टू, पेन खाली सरळ आणा, कोणताही वळण नाही. Step थ्री, बेस लाईनवर येऊन थांबा. लक्षात ठेवा, हे letter slim, tall आणि ॲब्सोल्युटली स्ट्रेट असायला हवं. रेषा टेढी झाल्यास अक्षर वाचायला कठीण होतं. जास्त जाड किंवा जास्त बारीक रेषा टाळा. Light pressure वापरा, एलिगंट लुक येतो. D L C L फॉर्मॅटमध्ये एल म्हणजे Dot नाही, Loop नाही, Curve नाही, Line हो. फोर लाईनवर दहा वेळा सराव करा आणि बघा किती स्मार्ट दिसते तुमचं एल. Comment करा, एल आता सरळ लिहितो. अशाच परफेक्ट लेटर गाईडसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचं अक्षर काय पाहायचं? खाली लिहा.